श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये आपल्याला त्रास देणारे अनेक लोक असतात. कोणत्या ना कोणत्या कारणावरून आपल्याला कशा प्रकारे त्रास होईल याचाच विचार ते करत असतात. या व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणात आपले नातेवाईकच सामील असतात, ज्यांचा आपल्याला खूप त्रास होतो आणि ते आपल्याला खूप त्रास देत असतात. यांना हँडल कसं करावं हे आपल्याला कळत नसते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला त्रास देणाऱ्या नातेवाईकांना कसे हँडल करायचं तेच आपण पाहूया. एक, दुर्लक्ष करा. असे त्रास देणारे जवळचे लोक असो किंवा लांबचे असो, कोणीही असो, अशा लोकांमुळे खूप जास्त मानसिक त्रास होतो. त्यामुळे अशा लोकांकडे फक्त आणि फक्त दुर्लक्ष करा. आपल्याला शक्य होईल तेवढे अशा लोकांना दुर्लक्ष करा. यांनी कोणताही दिलेला त्रास कसा दुर्लक्ष करता येईल याकडे लक्ष द्या. त्या व्यक्तीकडे जास्त लक्ष देणे टाळा, कारण जेवढा वेळ तुम्ही त्यांच्या सहवासात राहाल त्याचा जास्त त्रास तुम्हालाच होईल. अशा लोकांशी भांडण तर काढायचं नाही, पण त्यांच्याशी दुरावा ठेवूनच त्यांच्याशी चांगलं राहायचं. अबोला धरायचा नाही, पण जास्त बोलायचं देखील नाही. अशा त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करणे खूप अवघड असते. त्यामुळे अशाच काहीतरी ट्रिक वापरून स्वतःला आनंदी ठेवलं पाहिजे. दोन, या लोकांमुळे जास्त त्रास होत असेल तर या लोकांसाठी काहीही करण्याची गरज नाही. या स्वार्थी नातेवाईकांसाठी काहीही करणे टाळा. आपण या व्यक्तीसाठी काहीही कोणत्याही वस्तू घेऊ नयेत. आपण त्यांना गिफ्ट घेत असतो किंवा इतर कोणत्याही वस्तू देत असतो तर ते देणे टाळा, कारण अशा लोकांसाठी आपण काहीही किती जरी केले तरी ते आपल्याला त्रास देणे कधीही कमी करणार नाहीत. अशा नातेवाईकांना आपण त्यांच्यासाठी केलेल्या कामाची जाणीवच नसते, त्यांना आपली आपुलकीच नसते, आपुलकीची जाणीवच नसते, कारण त्यांचा स्वभावच असा असतो. आपण जेवढे त्यांना देऊ तेवढे त्यांना हवेच असते. बरं, घेऊनच्या घेऊन आणि जाणीव नसते, उलट आपल्यालाच दोष देतात, त्रास देतात, बाहेर जाऊन आपली निंदा करतात. त्यामुळे अशा लोकांसाठी अजिबात काहीही खर्च करण्याची गरज नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या नातेवाईकांना कधीही पैशाची देवाणघेवाण करू नका, कारण पैसा हेच कारण आहे बऱ्याच लोकांमध्ये दुरावा निर्माण करण्याचे. बऱ्याच नातेवाईकांना सवय असते पैसे मिळेपर्यंत छान छान चांगले चांगले बोलायचे आणि ते पैसे वापरायचे, नंतर परत द्यायची वेळ आली की आपले खरे रूप दाखवायचे. पैसे तर लवकर द्यायचे नाहीतच, उलट आपल्यालाच दोष द्यायचा. ज्यांनी आपली पैशाची गरज काढली त्याचे आभार मानायचे सोडून त्यालाच त्रास देऊ लागतात. आपण जर त्यांना आपले दिलेले पैसे जबरदस्तीने मागायला लागलो तर ते इतर लोकांमध्ये आपली बदनामी करायला सुरू करतात. त्यांना तुम्ही केलेल्या मदतीची अजिबात जाणीव नसते. अशी लोक ती मदत विसरतात आणि चार लोकांमध्ये तुम्ही कसे वाईट बनाल याचाच ते विचार करतात. काही लोक तर इतके निर्लज्ज असतात की बदनामी तर करतातच करतात आणि पैसे देखील परत देत नाहीत. मग सांगा, अशा त्रास देणाऱ्या लोकांना तुम्ही कसे हँडल कराल?
पैसे देऊन की काहीतरी कारण सांगून पैसे नाही देऊन, आपण आपल्या पदरचेच पैसे देऊन, कष्टाचे पैसे देऊन आपल्यालाच त्रास करून घ्यायची काहीही गरज नाही. तर अशा लोकांच्या पैशाच्या गरजा कधीही काढू नका. तर पैसे मागणाऱ्या नातेवाईकांना किंवा इतर कोणालाही कसे नाही म्हणायचे याची ट्रिक सांगत आहे, नक्की ऐका आणि लक्षात देखील ठेवा. त्रास देणाऱ्या लोकांना, नातेवाईकांना वैतागलेला एक शिष्य एकदा गुरूंकडे आला आणि त्यांना म्हणाला, गुरुदेव, मला रिकामटेकड्या आप्त मित्रांचा अतिशय त्रास होतो. ते कोणत्याही कामाशिवाय वारंवार माझ्या घरी येतात, तासन तास इकडच्या तिकडच्या व्यर्थ गप्पा मारतात, माझ्याकडे पैशाची मागणी करतात आणि नुसता माझा वेळ घेतात असं नाही, तर माझ्या वाचनात व चिंतनातही व्यत्यय आणतात. ते मला खूप त्रास देतात. ते स्वतः काही करत नाहीत आणि मलाही काही करू देत नाहीत. त्यांचा हा त्रास मी कसा टाळू, कसा बंद करू? त्यावेळेला गुरु म्हणाले, अशा लोकांपासून तू लांब राहा, अशा लोकांना दुर्लक्ष कर, अशा लोकांना तू तुझ्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान देऊ नको. तुझी युक्ती वापरून तू स्वतःपासून त्यांना दूर कर आणि तुझ्या आयुष्यात तू आनंदी जग. त्यावर तो शिष्य म्हणाला, मी हे कसे करू शकतो? मी अशी कोणती युक्ती वापरू की ते लोक माझ्यापासून दूर राहिले पाहिजेत? गुरु म्हणाले, वत्सा, तुला जे श्रीमंत मित्र नातेवाईक त्रास देत असतील त्यांच्याकडे तू पैसे उसने मागायला लाग. तू असे केलेस तर तुला पैसे उसने द्यावे लागू नयेत म्हणून ते तुझ्याकडे यायचे आपोआप बंद होतील, तुझ्याशी संपर्क कमी करतील, तुझ्याशी बोलणे बंद करतील. अशा लोकांना तुला कोणत्याही प्रकारची मदत करायची नसते, त्यांना फक्त तुला त्रासच द्यायचा असतो, म्हणून तू ही युक्ती वापर. शिष्य म्हणाला, गुरुदेव, ही युक्ती मोठी नामी सांगितलीत, पण तरीही मला माझ्या गरीब आप्त मित्रांचा त्रास होतच राहील, तो कसा चुकू? गुरु म्हणाले, त्या गरीब आप्त मित्रांनी तुझ्याकडे पैसे उसने मागितले तर तू बेशक देत जा, म्हणजे घेतलेले पैसे बुडवता यावेत ह्या हेतूने ते तुझ्याकडे यायचे बंद करतील, तुझ्याशी संपर्कच कमी करतील. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आयडिया कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चार, अशा स्वार्थी नातेवाईकांना नाही म्हणायला शिका. अशी स्वार्थी त्रास देणारे नातेवाईक तुमच्याकडे असतील तर त्यांच्याशी बोलताना स्पष्ट वक्तेपणा ठेवा. त्यांच्याशी थोडं उच्च सुरात आणि स्पष्ट बोलायला शिका. त्यांनी तुमचा फायदा घेऊ नये, तुम्हाला त्रास देऊ नये असं वाटत असेल तर तुमची भाषा थोडी तिखटच ठेवा. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाहीत, रुजत नाहीत, त्या गोष्टींना तोंडावर नाही म्हणायला शिका. स्वार्थी लोक परिस्थितीचा व वेळेचा फायदा घेऊन आपला स्वार्थ साधता कसा येईल तेच पाहतात व आपला फायदा घेत असतात. अशा वेळी अशा लोकांना तोंडावर नाही म्हणायला शिका, कारण पुढच्या वेळी ते तुमच्या नादी लागणार नाहीत. त्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारची मदत करणे टाळा. स्वार्थी लोकांना खूप घाण सवय असते. ज्या थाळीमध्ये ते खात असतात त्याच थाळीला ते छिद्र करत असतात.
म्हणजे जर आपण त्यांची मदत करायला गेलो तर ते आपल्यालाच मूर्ख ठरवतील व आपल्यालाच त्रास देऊ लागतील. म्हणून अशा लोकांना मदत करणे टाळावे. पाच. अशा लोकांविषयी चार चौघांमध्ये कधीही बोलू नका. त्यांच्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे असे कोणालाही सांगत बसू नका. अशा लोकांसमोर इतरांची निंदा करणं टाळा, कारण जर आपण इतरांबद्दल या लोकांसमोर बोलायला गेलो तर ते एकाचे दोन करून त्या व्यक्तीला जाऊन सांगतील व आपल्यालाच दोष देऊ लागतील. आणि अशा लोकांशी गप्पा मारून किंवा अशा लोकांची निंदा करून आपला त्रास तर कमी होणार नसतो, तर त्यांना हँडल कसं करायचं याचा विचार करा. त्यांच्याविषयी कोठेही काहीही स्पष्टीकरण देत बसू नका. आपल्या वागण्यामध्ये बदल करा. अशा लोकांना बदलण्याचा प्रयत्न करणे म्हणजे आपला किमती वेळ वाया घालवणे आहे. सहा. तुमचे एखादे महत्त्वाचे काम सुरू असेल आणि त्याविषयी असे लोक तुम्हाला काही मार्गदर्शन करत असतील तर त्यांचे मार्गदर्शन घेऊ नका. जे लोक आपल्याला त्रास देत आहेत अशी लोक जे काही सांगतील किंवा जो काही सल्ला देतील त्याचा अजिबात विचार करू नका. ते एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यावे, कारण असे स्वार्थी लोक, असे त्रास देणारे नातेवाईक, त्यांचा हेतू फक्त आपल्याला त्रास देण्याचा असतो. ते सल्ला असाच देणार ज्यामुळे आपले नुकसानच होईल आणि तुम्हाला त्रास होईल. तोंडावर गोड गोड बोलतील आणि मनात एक वाईट विचार ठेवतील. अशी लोक विश्वासघातकी असतात. यांच्यावर कधीही विश्वास ठेवू नका, त्यांचा सल्ला घेऊ नका. त्यांचे ऐकून तर घ्यायचे पण कृतीत आणायचं नाही. जे आपल्या मनाला पटेल तेच करायचं. सात. सगळ्यांच्या आयुष्यात त्रास देणारे नातेवाईक, मित्रमंडळी किंवा समाजातील काही लोक असतातच. जर नातेवाईकच असे असतील तर अशा व्यक्तीबद्दल आपल्या घरच्यांना सांगून आधीच सावध करा, कारण अशा व्यक्ती आपल्या घरामध्ये भांडणे लावण्याचा प्रयत्न करत असतात. बऱ्याच लोकांना आपले सुख बघवत नाही, त्यांना आपल्या घरात भांडण लावायचे असते, त्याची मजा घ्यायची असते. त्यामुळे आपल्याविषयी घरच्यांना काहीही सांगून घरात भांडणं लावू शकतात. त्यामुळे घरच्यांना विश्वासात घ्या. जर आपण वेळीच सावध झालो तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद होणार नाही. अशा लोकांना ओळखा आणि त्यांच्या संपर्कात कमी राहा, त्यामुळे वादविवाद याचा प्रश्नच उरणार नाही. आठ. मूर्ख, स्वार्थी, आपल्याला त्रास देणारे लोक, आपला अपमान करणारे लोक खूप पाषाण हृदयी असतात. या लोकांना आपली अजिबात आपुलकी वाटत नाही. मग त्यांना का जवळ करायचं असतं, त्यांना का जपायचं असतं? काही गरज नाही. जी लोक तुमच्या भावना समजत नाहीत, तुमच्या नात्याला समजत नाहीत, अशा लोकांना जवळ करायची काहीच गरज नाही. त्यामुळे त्यांना तुम्ही कसे चांगले आहात याचे स्पष्टीकरण देत बसू नका. या लोकांना कधीही सुधारण्याचा प्रयत्न करू नका, कारण या व्यक्ती अतिशय घमंडी, हट्टी व आपलेच खरे करणाऱ्या असतात. ते इतरांची कोणतीही गोष्ट ऐकून घेण्यास तयार नसतात. अशा लोकांना तुम्ही कितीही माया लावली, प्रेम केले, देवाणघेवाण केली तरी त्यांना ती कमीच वाटणार, कारण त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी चांगली भावनाच नसते आणि त्यांच्या या स्वभावावर आपण कोणतेही औषध नाही करू शकत.
त्यामुळे त्यांना सुधारण्याच्या नादी लागू नका. ते जसे आहे तसे त्यांना राहू द्या, पण स्वतःच्या स्वभावामध्ये बदल करून त्यांना आपण हँडल करू शकतो. नऊ. अशा नातेवाईकांसाठी कधीही वेळ काढून चर्चा करू नका. कधी एव्हाना आपल्या घरी आले किंवा आपण त्यांच्या घरी गेलो तरी तेवढेच कामापुरते मोजके आणि महत्त्वाचे बोलायचे. अशा व्यक्तींसोबत बोलताना गोष्टी जास्त लांबवायचा प्रयत्न करू नका. त्यांच्यासोबत बोलताना तुटकपणे बोला, जेणेकरून त्या व्यक्तीला समजेल की आपल्याशी बोलण्यात त्याला काहीच रस नाही. तो तुम्हाला त्रास देतोय म्हणून तुम्ही त्याला दुर्लक्ष करताय, त्याचे बोलणे ऐकून घेत नाही हे त्याला कळणे गरजेचे असते. म्हणून त्याच्याशी असे वागणे ठेवायचे. जेव्हा त्याला हे कळेल की तुम्ही त्याचे बोलणे ऐकून घेत नाही, तुम्ही त्याच्याशी नीट बोलत नाही, त्याच वेळेला तो त्याचे बोलणे बंद करेल. दहा. तुमचे भविष्याचे नियोजन अशा लोकांना कधीही शेअर करू नका. तुम्ही पुढे जाऊन कोणते शिक्षण घेणार आहात किंवा कुटुंबामध्ये कोणते नियोजन चालले आहे, तुम्ही एखादा मोठा व्यवहार करणार असाल किंवा तुमचे एखादे स्वप्न असेल किंवा तुम्ही भविष्यात एखादे मोठे प्रोजेक्ट करणार असाल तर अशा त्रास देणाऱ्या नातेवाईकांना या गोष्टींबद्दल कधीही सांगू नका. कारण असे लोक स्वार्थी असतात. त्यांना तुमचे नियोजन कळाले तर तुमचे भविष्यातील नियोजन कसे खराब होईल याचेच ते नियोजन करतील. अशा लोकांना कधीही मनातल्या गोष्टी शेअर करू नका. तुम्ही ज्या गोष्टी पुढे जाऊन करणार आहात त्या गोष्टी तुम्ही करू नये यासाठी तुम्हाला चुकीचे सल्ले देऊ शकतात, तुम्हाला गोंधळवू शकतात, तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवू शकतात. त्यामुळे अशा लोकांना ओळखा आणि त्यांच्याशी तुमचे नियोजन कधीही शेअर करू नका. अकरा. हे बघा मित्रमैत्रिणींनो, प्रत्येकाच्या आयुष्यात असे नातेवाईक, मित्र किंवा समाजातील लोक असतातच, पण त्यांच्याशी कसं वागायचं हे आपलं आपण ठरवायचं. अशा लोकांमुळे आपण निराश व्हायचं नाही, आपला आनंद गमावायचा नाही. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मनात असलेले दुःख व तुमचा आनंद अशा व्यक्तींना सांगायला जाऊ नका, कारण हे तुमच्या दुःखाला हसायला लागतील व तुमच्या आनंदावर विरजण घालण्याचा प्रयत्न या व्यक्ती करत असतात. बऱ्याच लोकांना आपले चांगले दिवस बघवत नाहीत आणि आपण दुःखात असू तर त्यांना आनंदच होतो, पण तसे ते दाखवत नसतात, पण त्यांच्या मनात तीच भावना असते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कितीही मोठे संकट आले तरी कोणापुढेही हात पसरू नका, अपेक्षा करू नका आणि अशा लोकांना शेअर देखील करू नका. स्वतः खंबीर राहा. अशा लोकांना तुमची कोणतीही आनंदाची गोष्ट जरी सांगितली तरी त्या आनंदात काही ना काही दोष काढून तुम्हाला निराश करण्याचा प्रयत्न ते नक्की करतील. म्हणून अशा लोकांशी दुःख असो किंवा सुख असो काहीही शेअर करू नका. ज्या वेळेला त्यांना माहीत होईल त्या वेळेला मोजक्या शब्दात त्यांना सांगून टाका. बारा. शेवटचा मुद्दा म्हणजे जर समोरचा व्यक्ती आपल्याला प्रमाणाबाहेर त्रास देत असेल तर वरील टिप्स लक्षात घेणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे महत्त्वाचे म्हणजे स्वतःचा स्वभाव देखील कसा आहे एकदा जाणून घ्या. आपल्या स्वभावामध्ये काही चुकीचं तर नाही ना? आपण त्या व्यक्तीवर कोणता अत्याचार, अन्याय केलेला नाही ना? याची एकदा खात्री करून घ्या.
आता तुम्ही म्हणाल माझं काही चुकत नाही, पण मित्रांनो एक लक्षात घ्या, माणूस चुकत असतो, देव नाही. त्यामुळे तुमचं काही चुकत असेल तर ते दुरुस्त करा. तुमच्या कोणत्या सवयीमुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होत आहे का हे एकदा जाणून घ्या आणि होत असेल तर तुमच्या स्वभावामध्ये नक्की बदल करा. तुमच्या हातून अशी कोणती एखादी चूक झाली आहे का त्यामुळे तो व्यक्ती दुखावला गेला आहे, कदाचित याच कारणांमुळे तो तुम्हाला त्रास देत असेल. प्रत्येक वेळेला समोरचा व्यक्ती चुकीचा असतो असे नसते, काही वेळेला आपण देखील चुकत असतो. खरं तर इथे सांगायचा उद्देश हाच आहे की त्रास देणाऱ्या स्वार्थी नातेवाईकांसारखेच आपण बनायला नको, आपण त्यांच्यापेक्षा वेगळं बनूया. आपल्या स्वभावात काही त्रुटी असतील तर त्या नक्की चांगल्या करण्याचा प्रयत्न करूया. आयुष्यामध्ये येऊन प्रत्येकाने माणसं जोडायला शिकले पाहिजे. त्यातूनच समोरची व्यक्ती खरोखर मूर्खच असेल, स्वार्थी असेल, तुम्हाला फक्त आणि फक्त कितीही चांगले वागलात तरी त्रासच देत असेल तर मात्र काही पर्याय नाही. त्यांना या सर्व टिप्स वापरून शांत केलेच पाहिजे. खरं आहे ना? तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा.